नुकत्याच दोन डिसेंबर रोजी संपन्न झालेल्या नगर परिषद नगरपंचायत निवडणूक मतदान प्रक्रियेत चांदूर रेल्वे येथील पंचायत समितीजवळ भाजप उमेदवार यांचे पती व दोन मुलांनी पैसे वाटप केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी केला होता. पैसे वाटप करीत असताना वंचित कार्यकर्त्यांनी चित्रीकरण केले. या दरम्यान त्याचवेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर मतदान केंद्रावर पाहणीकरिता आले होते. निलेश विश्वकर्मा यांनी सर्व प्रकार जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला. जिल्हाधिकारी येरेकर यांच्यासमोरच त्यांच्या सुरक्षा रक्षकाला विश्वकर्मा यांनी खडेबोल सुनावले होते. कलेक्टर तुम्ही आले कशासाठी असा त्यांना सवाल करून आम्ही काय कलेक्टरला मारून राहिलो का असा थेट प्रश्न सुरक्षा रक्षकाला जिल्हाधिकारी येरेकर यांच्या समोरच विश्वकर्मा यांनी विचारला. मतदानाच्या दिवशी नेमके काय घडलं त्यावर एक नजर टाकूया.
हात कसा लावून राहिला हा?
मी उपाध्यक्ष महाराष्ट्र राष्ट्रवादीचा.
आम्ही काय ऐका ऐका पहिले साहेब. नाही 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 हो साहेब, आम्हाला काय तू बाजूला बाजूला पहिले काय समजून राहिलो तू?
ऐकून घ्या. ए बेटा, राऊत राऊत बाजूला.
साला का आमचा चांदूर आमचा भाजपसाठी काम करू का? अरे बोलायला आलो तुम्ही कलेक्टर, तुम्ही आले कशासाठी सर? आले कशासाठी? थांब रे. ए, बाकी हटा रे. मी काय माय काय चारशे वीस माझ्या काम नाही, ठेकेदार नाही. मी नेता महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष वंचित होतो. तुम्हाला ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले चालले होते ना, तुम्ही आले त्यासाठी ट्रान्सपरन्सी झालं पाहिजे होतं. बघ हे असे काय कुठे हे ह्या कुठे मला तो काय संबंध मारून राहिलो दिले? अरे कलेक्टरला मारून राहिलो काय?
या घटनेत भाजप उमेदवाराचे पती बैजू मेटे व दोन मुलांनी मतदारांना पैसे वाटत असल्याचे विश्वकर्मा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले होते. त्यानंतर काही दिवसांनी उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले. यावर आठ डिसेंबर रोजी निलेश विश्वकर्मासह वंचित पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, संबंधित बीडीओची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली.
ज्या दिवशी दोन तारखेला मतदानाच्या दिवशी पंचायत समिती कार्यालय चांदूर रेल्वे हे उघडं असून तिथून भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती बैजू मेटे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे दोन मुलं हे तिथून थार गाडीतून पैसे वाटप करत होते. मागील दोन तासापासून हा सर्व कृत्य सुरू होतं. आम्ही तिथं पोहोचलो, तिथं प्रथम प्रथमदर्शनी आमच्या लोकांनी चित्रण केले, फोटो काढले आणि त्याचवेळी कलेक्टर साहेब माननीय चांदूर रेल्वेला त्यांचा बूथ न्याय दौरा होता, तिथं आम्ही त्यांना मेसेज दिला की आम्हाला भेटायचं आहे. भेटासाठी गेलो आणि त्याला चकमक म्हणता येणार नाही, कारण का एक तो एक तरुण यूथ राजकारणी म्हणून मी माझी भूमिका तिथं मांडली. निश्चितच मला तर दुःख हे आहे की एक I S अधिकारी आणि तो यूथ आहे, तर आमच्या अपेक्षा युथपासूनच आहेत, कारण या अशा ज्या घटना होतात, माझं दो नऊ वर्षाआधी जेव्हा मी निवडणूक लढलो होतो तेव्हा एकशे वीस असताना माझा पराभव झाला नगराध्यक्षासाठी आणि आता महिला रोस्टर आलं. म्हणजे एखाद्या तरुणाने या सिस्टीमच्या लढायचं ठरवलं तर किती वर्ष संघर्ष करायचा? सिस्टीम सिस्टीमला त्यांनी कुठंतरी कलेक्टर साहेबांना आमच्या अपेक्षा होत्या की यांनी तात्काळ चौकशी करायला पाहिजे. सहा दिवसानंतर काल मला कळलं की माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
कबुली केला असा आरोप तुम्ही केलेला होता.
कसं असते की एका युथ पॉलिटिशियन म्हणून माझ्याकडे ज्या गोष्टी होत्या ते त्यांना मांडायच्या होत्या. कलेक्टर साहेब त्यावेळेस ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हतं, म्हणून त्यावेळेसचा तो स्टँड असतो. आणि आपण कोणाकडे घराणं म्हणायचं, कारण आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितेत कोण आहे? जिल्ह्याचे बॉस कलेक्टर असतात आणि कलेक्टरने ते ऐकून घेऊन त्याच्यावर तुरंत कारवाई केली याची आमची सा अपेक्षा होती. आज मोठ्या संख्येने वंचितचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आलेले आहेत, राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे पदाधिकारी आले आहेत. इथून आम्ही थेट आता कमिशनर साहेबांना गाठू आणि निश्चितच अशा जर तरुण राजकारण दाबण्याचा प्रयत्न असेल मग चांगल्या लोक राजकारणात येणार नाही ना.
विभागीय आयुक्त मॅडम.
मागणी हीच आहे की बा स्वयंस्पष्ट तक्रार आम्ही दिलेली आहे, एकदम स्पष्ट तक्रार, फोटोसहित फुटेजसहित. त्याच्यावर बी डी ओवर कारवाई झाली पाहिजे होती, त्यांची चौकशी लागली पाहिजे होती, ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले त्यांचे फुटेज आम्ही दिले आहे. ती कोणती कारवाई नाही होता उलटा चोर कोतवाल को झाले. मीच कंप्लेंट केली, मीच एवढा मोठा मुद्दा, प्रशासकीय मुद्दा तुमच्यासमोर आणून देतो आहे की बा एवढी चांगली लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, त्याला गाठ गालबोट लावण्याचं काम आपल्या amravati जिल्ह्यात होत आहे आणि त्याच दिवशी त्याच बूथवर कलेक्टरसुद्धा आहेत. त्यांनी तर उलट याला इंटेन्सिव्ह घेऊन तात्काळ याच्यावर कारवाई करून मेसेज द्यायला पाहिजे महाराष्ट्रात की अशा पद्धतीचं करप्ट जे लोकशाहीच्या उत्सवाला काळीमा फासण्याचं काम सुरू आहे ते मी थांबवणार.